नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो बऱ्याच दिवसांपूर्वीचा आहे. हा व्हिडिओ आम्ही चॅनलवरती अपलोड केलेला नव्हता काही कारणांमुळे, तर आज हा व्हिडिओ आम्ही अपलोड केलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा.
टाकत नाही ना तू काय करतो? तर का लय आनंद झालो हा. काय करू आणि काय नको. आता बस वेळ अजून.
खाली का बस.
तुमका बघून झाले का काय अगदी मोठं. बस आता शांत. हा हळूहळू येतोय येतोय. हा बघा हा वाळ आहे. आम्ही इकडे गाडी पार्क केली आहे. गोल्डन बघा पुढे गेला पुढे.
गेला.
तो आधी हे करतो आपला.
हिला कोण आणली ना?
माका कोण नाही, तो म्हणत की गेलंच तर गेलं. मी गेलोय तर त्याला मोबाईल पडतो नाही. दगड दिसतोय.
पातळ भाजी काढून दिलं झाला झाला किसकाटलो जीव किसकाटलो जीव
ऐका काय आनंद. यो सगळे मासे अरे अरे
झाला. हे मागे सगळ्या माशाचा राहू तिथल्या जागेवरती होय.
यो उठवतो सगळ्यांका आता. गोल्डन इकडे ये.
अरे मागे
ए पाटी ये.
इकडे त्याचा माशा राहती तरी आता गेलो तो होय.
थांब गोल्डन.
ते मागे
तर गोल्डनला किती आनंद झालाय तो बघा.
काठी आणली पाहिजे होती का? हळूहळू.
होय तर काय, एवढा पाणी आहे, एवढा पाय जात आहे आतमध्ये. गोल्डन पोहोचला पण. ए गोल्डू आता येतोय धावत. पाय जात चिखला थोडस तर काय चाललं रे बघा त्याचा. गोल्डन सगळ्या माशांना पळवणार आहे. नुसतं उड्या मारतच चाललाय. तिथे जाळी टाकायची असते ना, आणि नेमकं ते तिथे धावत नुसतं येतोय. जरा पाऊस कमी झालाय. इकडे पाणी बघा, इकडनं वाहतंय मस्त. जरा पुढून दाखवते व्यवस्थित का. तिकडे छोटासा धबधबा पण झालाय. पाणी बघा कसं वाहतंय ते. ते सगळे तिकडे गेलेत, तर ह्याच्यातनं जायलाय पाणी. पप्पा जाळ टाकणार आहेत त्याच्यात.
तो बघा तिकडे छोटासा धबधबा तयार झालाय. तोकडे रोपे होत. चल जाऊया गोल्डन, तिकडे जाऊया. चल गोल्डनला जरा इकडे फिरवते, म्हणजे तो त्यांना डिस्टर्ब नाही करणार. बघतोय तरी पण तिकडे तिकडे सगळं आहे बघा, हा हिरवागार आहे डोंगर बघा, मस्त वाटतंय. गोल्डू पुढे कुठेही जायचं नाही हा, हळू हळू हळू. तर आता आम्ही कुठे आलोय माहितीये का? आम्ही आलोय इकडे हुंबरण्याला, म्हणजे जे पुनर्वसन आहे ना त्या साईडला इकडे आलोय. इकडे गेल्या वर्षी पण आम्ही आलेलो, गेल्या वर्षी का त्याच्या आदल्या वर्षी, गेल्या वर्षीच असणार आहे तो एक व्हिडिओ मी केलेला मासे पकडण्याचा, तर तो तुम्हाला पाहायला भेटेल. आणि इकडे मस्त आहे सगळं, हिरवगार झालंय सगळीकडे. गोल्डन काय खुशच आहे, मी तुला दाखवते काय चाललंय ते. कार्टून काय तुझा आनंद हा राहिलाय बघा कसं कार्टून नुसता फिरत आपला. कुठे चाललायस तर लोळतोयस कशाला? हे काय बघ बघ कसा फिरतोय तो नुसता. काय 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 शोधतोयस?
काय नाही, कोळ भरपूर आहे इकडे.
कुठे पोचला तो बघ. त्याला वाटलं तिकडे जातोयस तू.
अरे हळू हळू.
काय काय स्पीड आहे तो बघा त्याचा, जसं काय याला सोडूनच चाललाय.
अरे
अरे हळू खाली वर जा हे बाबा डोंगर.
बाबा, इथून तर तिकडे पुढे.
इकडे म्हणजे तो जोश मध्येच असतो तो.
इथं वायाच्या कडे त्याला का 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 बघतो ऐकलाच का हो? वायाच्या कडे ते प्याड होता ना यार, ते बघता का आपण ये घेऊन चांगली तरी बघूया.
काय तो धावता तो बघ. आता आम्ही जरा इकडे पुढे गेलो, इकडे काळंबी बिंबी होत का बघू गेलो. काय वाटणार नाही इकडे लोक फिरत असणार आहेत. काय असणार नाही ना. गोल्डन जोश मध्येच आहे. तुला मस्त मोकळं हे भेटलंय ना, त्याच्यामुळे तो आणखी खुश झालाय. पाऊस आता येतोय. आता कोण म्हणणार आहे काय म्हणणार आहे ते बघा, आम्हाला काम वाढून ठेवणार आहे.
ए चल.
चल, काय नाही इकडे.
आराम चल आता.
बी नाही, काय नाही, काय नाही. चला ग, त्याचा काय तर बघा, ते सगळी गुरं फिरतात ना, ते पाय हे जातात. हे आपले जाऊन जाऊन बी बघतात खंय असत ते. या ना, शाप या कार्टून नुसतात, तुका लय मजा वाटता. काय बोलता तू बघ.
अरे
तुका आंघोळ घालूक झाली.
अरे लोहाचं काम चालू आहे, लोहाचा.
आता नाही अजून सुरू झालं.
लोळ लोळ जरा लोळ.
हयच लोळ्यान घे.
उलटा उलटा कर. लोळ लोळ. आता लोळ कुठे माहिती आहे? तारो दिसतो, तारो ना तारात लोळ असतो. हा, आता चढले ना.